तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार प्रणितीताई शिंदे पोहोचल्या अंत्यसंस्काराला. चिक्कलगी व शिरनांदगी कुटुंबाला आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिला आधार. शिरनांदगी व चिक्कलगी येथील चौघांचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यांच्यावर गावी आणून अंत्यसंस्कार करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेशी संपर्क साधून आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी सत्ताधारी भाजप व विरोधी उमेदवाराकडून सोडली जात नसतानाच आज आमदार प्रणिती शिंदे यांनी या दौऱ्यातून चिक्कलगी व शिरनांदगी येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावली. ऊसतोडणीचं काम संपवून गावाकडे परतत असताना रस्त्यावर उभे असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून दिलेल्या धडकेत लगमव्वा हेगडे, रितेश एवळे, नीलाबाई ऐवळे तिघे राहणार चिक्कलगी तालुका शा तर शालनताई खांडेकर राहणार शिरनांदगी या चौघांचा मृत्यू झाला. श्रीदेवी एवळे, नकुशा बिरुंगी, जयश्री ऐवळे, बनाव्वा बिरुंगी, लक्ष्मी एवळे, महानंदा केंगार, धानव्वा एवले सर्व राहणार चिक्कलगी, दत्तात्रय खांडेकर, बंडू बंडगर दोघे राहणार शिरनांदगी जखमी आहेत. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली. आज दिवसभर या अपघाताबद्दल तालुक्यातून तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याशिवाय मयत व जखमी असलेले अतिशय गरीब कुटुंबातील मजूर असून त्यांच्याकडून उदरनिर्वाहासाठी शेती व अन्य कोणतंही साधन नसल्यामुळे त्यांनी ऊसतोडणीचा मार्ग स्वीकारला. मात्र गळीत हंगाम संपवून गावाकडे परतत असताना काळाने त्यांच्यावर मध्यरात्री झोपलेल्या अवस्थेत घाला घातला.